सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
जनसेवक मनोज रमेश देसले व त्यांच्या पत्नी मुरबाड नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षा मानसी मनोज देसले यांनी मुरबाड विधानसभेचे कार्यक्षम आमदार किसन कथोरेंच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नारी शक्तीचा व शिक्षकांचा भव्य सन्मान सोहळा मुरबाड येथील माऊली गार्डन येथे भव्य दिव्य स्वरूपात आयोजित केला होता. आपल्या पतीच्या निधनानंतर कुटुंबावर मोठे संकट येते, आर्थिक स्थिती खालावते. अशावेळी मुलांचा सांभाळ करून त्यांना शिक्षण देणे खूपच कठीण होऊन जाते. स्वतः काबाड कष्ट मेहनत करून आपल्या मुलांना उच्च शिक्षण देण्या व त्यांना उद्योग व्यवसाय नोकरीला लावणाऱ्या मुरबाडमधील अरुणा दत्तात्रय पष्टे, कविता धीरज थोरात, भारती चौधरी, मनीषा विशे, सुनंदा गायकवाड, बेबी शेलवले, भीमा केंबारी, नीलम सोनावणे या कर्तृत्ववान महिलांचा यथोचित सन्मान यावेळी आमदार कथे कथोरेंच्या हस्ते करण्यात आला. तसेच तालुक्यात शिक्षणाची बीजेगाव वाडी वस्तीवर जाऊन पवित्र ज्ञानार्जनाचे काम करणारे आदर्श गुरु गुरुजनांचा सन्मानही यावेळी करण्यात आला. तर आलेल्या सर्व शिक्षकांसाठी लकी ड्रॉचे आयोजन करण्यात येऊन शंभर बक्षिसांचे वितरण करण्यात आले. यामध्ये प्रथम बक्षीस ऍक्टिवा होंडाची गाडी सौ सुरेखा कराळे या शिक्षिकेला लागली असून बक्षीस मिळाल्याचा आनंद सर्व शिक्षकांच्या चेहऱ्यावर दिसत होता. यावेळी उपस्थितांना आमदार कथोरे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. तर अशा प्रकारच्या स्तुत्य व प्रेरणादायी कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल देसले दाम्पत्य व त्यांच्या कमिटीचे विशेष कौतुक केले. या कार्यक्रमासाठी मुरबाड नगरपंचायतचे नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, भाजपाचे पदाधिकारी व मोठ्या संख्येने तालुक्यातील शिक्षक बंधू भगिनी उपस्थित होत्या. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी विलास जाधव, मुरबाड.